सत्कार 6 जोरदार सलामी दिलेली आहे गांगो माऊली Govinda Pathak फोंडा. फोंडा आता लगेच लावताय, लगेच. क्या बात आहे, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे गांगो माऊली Govinda Pathak फोंडासाठी. 6 थर लावले होते, आता ते 7 थर लावतायत. आमच्या कोकणात माणूस असंच असतं, थरावर थर चढायचा, आता कळणार नाही बाकीच्यांका कोणाक तरी.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश गो तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण चाललो Kankavli त. माननीय आमदार श्री नितेश राणे साहेब, भाजपा Kankavli आयोजित दहीहंडी उत्सव 2024. पहिलं पारितोषिक 5,55,555 रुपया. आज आपल्याला Kankavli त जाऊन 6 किंवा 7 थर लावायचे आहेत. पोरांची ग्राउंडवरती जोरदार तयारी चालू आहे, जोरदार अशी प्रॅक्टिस चालू आहे आणि आज आपण तिकडे जाणार आहोत. आणि वाजले आहेत 6, संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि आपण आता निघणार आहेत. 7-7:30पर्यंत निघायचं होतं, 6-6:30पर्यंत. सो आता आपण निघणार आहोत, Kankavli त जाऊ. सो इकडे काय मजा आहे ना ते तुमका दाखवत आहे. आणि असेच माझ्या व्हिडिओला जे तुम्ही प्रेम देताय, असे भरभरून प्रेम देताय त्याबद्दल धन्यवाद. आणि असंच प्रेम करत राहा. आणि संध्याकाळचं असं वातावरण, थोडंसं पाऊस आज कमी आहे. सो असं संध्याकाळचं असं वातावरण, 6 वाजले आहेत. आणि सो चला आता आपण जाऊया. आजच काय चालू होता काय माहिती. संध्याकाळचे वाजले आहेत बरोबर 6:30 आणि पाऊस बघा. आता पाऊस असता नाही, कारण की ना भिजाव होता जाम आणि मोबाईल वगैरे असतो सोबत आणि मग कॅमेरा वगैरे असतो सोबत, म्हणून प्रॉब्लेम असतो, बाकी काय नाही. गोविंदा खेळ खेळा भिजण्याचाच आहे, त्याच्यामध्ये काय नसतं, असा काय नसता. पण असं पाऊस लागलो ना तर मोबाईल वगैरे असतात ना, कॅमेरा वगैरे, तर भिजण्याची शक्यता जास्त असतात म्हणून. बाकी गोविंदा ह्यो खेळ आहे ना तो भिजण्याचाच आहे, भिजल्याशिवाय मजा येत नाही. सो बघू आता काय ते. 6:30 वाजले आहेत आणि जोरात पाऊस लागला असल्यामुळे अजून काय निघाला नाही. ते सगळे ते आबानी थंय उभे आहेत आणि बाकी सगळे तिकडे आहेत आमच्या त्या साईडला, म्हणजे या साईडला इकडे मैदानात. सो चला बघू आता पावसाला काय आता आणि आता निघू गया. सगळेजण जातात त्या बाताकडे पापडेवर. Thank you.
नावाक दे नावाक. धर धर.
गाडी काढता बघा, बाकीचे पुढे जातात टेम्पोत ना आणि आपण आता गाडीने जातो, मी आणि मुकेश. चलो आणि हे दुसरं टेम्पो, दोन टेम्पो आहेत पाठोपाठ आहो आम्ही. चालू आहे, चालू आहे,
व्हिडिओ चालू हा.
चालू आहे, दिसताच. ए भावेश, एक नंबर. तर जाऊया आपण पोखऱ्यांच्या पेट्रोल पंपावर.
गोविंद अर्धे थांबले ते.
हे तर आता आपण पडलो उंबरठ्यात. हे बघा, त्यांना खालून इथं गाडी आहे यासाठी. हे बघा, आता इथं.
आणि त्यांचं सत्कार माननीय आमदार 2 थर झालेले आहेत यशस्वी. जोरदार टाळ्या, त्यांना प्रोत्साहन द्या टाळ्यांनी. तुमच्या टाळ्यांची त्यांना गरज आहे, तुमच्या शिट्ट्यांची त्यांना गरज आहे. शाबास, वा वा, उत्तम प्रशिक्षित असं हे मंडळ आहे. गांगोमाऊली Govinda Pathak फोंडा. वा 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 वा, 1 2 3 4 5 6. जोरदार सलामी दिलेली आहे गांगोमाऊली Govinda Pathak फोंडा. वा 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 वा, जोरदार टाळ्या होते.
गांगोमाऊली Govinda Pathak फोंडा यांनी थर लावायला सुरुवात केली. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी, जोरदार. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे गांगोमाऊली Govinda Pathak फोंडासाठी. 6 थर लावले होते, आता ते 7 थर लावतायत. आमच्या कोकणातला माणूस असंच असतात, थरावर थर चढत जाता, कळणार नाही बाकीच्यांका कोणाक. तरी आमचा महिला पथक अजून खाली उतराक नाही, नाही तर काय खरं नाही बाकीच्यांचा. <laughs> मालणकर साहेब नमस्कार. एकटेच इला? एकटेच? अरे जोरदार टाळ्या. 1 2 3 4 6 थर झाले, आता 7 थर लावतायत. वा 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 वा, कमाल आहे. सावकाश सावकाश, एकदम सावकाश. सावकाश सावकाश. बाकीच्यांनी जरा जागा द्या त्यांना, बाकीच्यांनी जागा द्या. थर किती? 5 5. ओके ओके ओके, घ्या लावायला घ्या. 7. अरे वा, बघा तुमच्या दुसऱ्या माणसात 5 म्हटले, आमका माहित नाही. नाही नाही, पाहुणे देवगड कोणता नाही, कोणता नाही. अरे गांगो माऊली Govinda Pathak फोंडा 7 थर लावतायत. गांगो माऊली Govinda Pathak फोंडा 7 थर लावतायत. वा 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 वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी एकदा. गांगो माऊली Govinda Pathak फोंडा. 1 2 3 4 5 6 7. वा, सावकाश. 6. अरे रे रे, सावकाश सावकाश. बाजूच्या सगळ्या गोविंदांनी त्यांना जरा जागा करून द्या.
हे बघ काय करतो.
हे चालू करता तो. भूक लागला का खाऊ नको. आता पोचलो आपण स्टँडात. हा बघा आमचं स्टँड, फोंडा स्टँड. बाजार आता कोण नाही, सगळी झोपली. वाजले असतील 1, 1:15 झालो. आपला Kankavli त आपण 7 हजाराची पहिली सलामी दिली. 8 वाजले आपल्याला इथेच आणि 9 वाजले आपल्याला Kankavli पोचायला. Kankavli नंतर 9:30ला नंबर लागला पहिला. 7 हजाराची अशी यशस्वीरित्या आपण सलामी दिली, परफेक्ट सलामी, चांगली सलामी झाली आपली. त्याच्यानंतर 7साठी आपण दोनदा ट्राय केला टायमिंगला, तिथेच एक 5-5 10-10 मिनटाच्या अंतरात 15 मिनटात आपण तीनदा चढलो. म्हणजे आमचा जो गोविंदा आहे ना, गांगोमारी Govinda Pathak, तीनदा चढलं. पहिली 7 हजाराची सलामी व्यवस्थित लावली. 2 7 हजारासाठी त्यांनी ट्राय केलं बट ते झालं नाही. थोडं 15 मिनटं आम्ही आधी थांबलो, अजून थांबलो 10 अर्धा 1 तास आणि परत आपण त्याच जोशात लावायचा प्रयत्न केला, पण तो पण प्रयत्न सक्सेसफुल नाही झाला. पण ठीक आहे, हे होतच असतं, पण प्रयत्न करणं इम्पॉर्टंट असतं आणि त्यांनी त्या केले नाही. आणि सो आता सगळं आम्ही जेवण मग आम्हाला वाजले 12 वाजता. तिथे एक हॉटेल होतं, त्या हॉटेलात आम्ही जेवला. 12:30 12:45 झाले आमका जेवकच सगळ्यांका. नंतर आम्ही मग बाईकने मी घरा गेलो आहे. 12:45 1:45 झाले आणि नंतर मग झोपलं. त्याच्यामुळे काय तुमका मी व्हिडिओचं एंड करूक भेटलो नाही, म्हाका माफ करा, पण जास्तच दमला होता आम्ही आणि थोडंसं पाऊस पण चालू होता. नंतर 12:30पर्यंत काय प्रॉब्लेम नव्हता. 11 11:30 नंतर ना कंटिन्यू पाऊस येऊ लागलो. पाऊस असल्यामुळे ना त्यानंतर शूट करूक भेटला नाही, तरी मी थोडाफार शूट केलं आहे Kankavli तनं घरी येऊचा. आणि आपण जेवला वेवला व्यवस्थित असा आणि आपण 1:45 वाजता झोपला. असा मस्तपैकी असा माहोल होता Kankavli त, गाणी वाणी मस्त चालू होते, व्यवस्थित सगळं झालं. एन्जॉय मस्त केलेलं. खूप गोविंदा आलेले, चेंबूरचा पण एक गोविंदा आला होता, राजापूरचा एक होता. सो असे खूप सारे Govinda Pathak तिथे आले होते आणि आपण मस्तपैकी असं एन्जॉय केलं तिकडे. सो तुमका पण जर माझा व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल ना सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया असं कोकणच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.